हरे कृष्ण मित्रांनो, आज आम्ही निघालो आहे फिरायला. कुठे निघालो माहिती आहे? अक्कलकोट, गाणगापूर आणि तुळजापूर. सगळ्यात आम्ही जाणार आहे गाणगापूर. गाणगापूरच्या नंतर मग अक्कलकोट. आता वाजले दुपारचे अडीच. आता किती वाजता पोहोचतो बघूया, कारण की दोन अडीच तास लागतात आपल्या लातूरवरून. आता अडीच वाजले, बघू पाच सहा वाजेपर्यंत पोहोचूया आपण. आज आम्ही एकटेच नाहीये, तर हे बघा पाठीमागे ही आपली गाडी आहे आणि अजून एक ही गाडी आहे. कोणाची गाडी आहे हे बघा, आम्ही सर्वजण आहेत.
इथं पडलेली आता.
मस्तपैकी पाऊस पण पडतोय. हे बघा वातावरण एकदम पावसाळी आहे आणि आम्ही सगळेजण फिरायला निघालोय दोन दोन गाड्या घेऊन, एक बाळदादाची आणि एक आपली. आता सध्या वाजले तर सव्वा तीन, जवळपास एक दीड तास अजून लागेल. समोर पाऊस पडतोय. हे जे ढग दिसत आहेत ना जमिनीवरती, ते पाऊस आहे
पाणी प्यायला, पाणी प्यायला.
काय.
झाडाच्या आड गेलेले.
आणि हा व्ह्यू बघा किती भारी आहे.
आम्ही आमचं काम
ही निधीचा ग्लास आहे, ह्याच्यामध्ये ते घुंगरू वाजत राहतात कंटिन्यू.
आहे. कसला मोठा पाऊस चालू आहे साहेब,
अपेक्षा नव्हती एवढी एवढा मोठा पाऊस पडेल. पुढचं काहीच दिसत नाहीये,
बघा ना कसला पुढं गाडी आहे तर कसा
रोड तर दिसतच नाही रोड.
नाही.
त्या पुढच्या गाडीच्या भरोश्यावरती चाललोय मी.
ते लाईट लावतोय ना तर ते लाईट सुद्धा खूप अंधुक दिसते.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, आला का व्हिडिओ?
बघा,
हो हो
झाड पडलेलं बाळाच्या गाडीवरती, फांदी पडली.
बाळाच्या गाडीवर पडली.
हा गाडीवर पडली.
हा हा, कारण की आपलीच गाडी आहे ना बाळाची, तर त्या आपल्या बाळाच्याच गाडीवर पडले.
हो, बापरे, आता तर काहीच दिसत नाही, गाड्याच दिसत नाहीत.
आला का व्हिडिओ मध्ये क्लिअर दिसलं का?
हो क्लिअर दिसलाय बऱ्यापैकी. थोडा पाऊस कमी झाला आणि आमच्या मामाची पण गाडी दिसत आहे.
आता जरा जीवात जीव आला हा काय.
हा
मला तर लई भीती वाटत होती, कारण असल्या पावसामध्ये मी पहिल्यांदा गाडी चालवली.
किती फास्ट चालवताय.
मला जे हे वायपर आहेत ना पुढचे, हे ह्याचं बटन कुठे हे पण माहित नव्हतं आजपर्यंत, कारण योगच आला नाही, कधी पाऊसच पडला नाही.
हा हा
आज माहित पडलं त्याचे बटन कुठे आहेत.
हा. <laughs>
चालू झालं तर बंद करता येत नव्हतं. वहिनी बोलतायत निधीला घेऊन जाते, पण निधी काय जात नाही त्यांच्यासोबत.
ये ये मनीषा.
बसा बसा चला. आधीच पावसाचं वातावरण आहे खूप एकदम. आता सगळे बोर्ड आपल्याला ना कन्नड भाषेमध्ये दिसते.
जिलेबी.
एलबीचे आकडे. आता बाउंड्री होती तिकडे, चेकपोस्ट होता, पण त्याच्या पुढे आलं त्याच्यानंतर मला व्हिडिओ काढायचा आठवण आला. आता इकडचे रस्ते ना एकदम मस्त आहेत, मोठे मोठे आणि एकदम चांगले.
हा, फरक आहे का?
हो फरक आहे ना. आता खड्डे तुला दिसणार नाही कुठे.
हा, तिकडे खड्डे होते बघ.
हा गैया पळतायत मस्त गैया. निधी बाळ बघ, गैया बघ, गैया बघ, गैया आहे, म्हैस आहे, सगळंच आहे.
मश्या मश्या.
कर्नाटकचे रस्ते बघा किती मस्त आहेत, ऐस पैस, खड्डा नाही कुठे, काहीच नाही. जिकडे रस्ते खराब आहेत तिकडे त्याचं रिपेअरिंगचं काम चालू आहे.
हा.
आणि संध्याकाळच्या वाजता आता पाच, इथून जवळपास तीस किलोमीटर आहे, म्हणजे अर्धा पाऊण तास लागेल इथून. आणि चहा घेऊया आणि त्याच्यानंतर निघूयात. कुठे होता प्रणील तू? पाणीपुरी. आणि नमन तिकडेच आहे वाटतं. हे बघा नमन तिकडेच आहे. हे बघा, हे बघा, <laughs> लपून लपून खातोय. हा काय खाते यशोदा? काय आहे आई, काय आहे?
खाल्ल्यावर सांग.
उलटी झालते सुपारी.
उलटी खा झाल्यास ही सुपारी खायची असते का?
हम्म.
हिरो हिरो मुखवास.
एवढ्याच शर्ट टाकली.
आणि आता आम्ही पण सगळेजण काय खातोय बघा, वडापाव.
वडापाव.
वडापाव गरमागरम. हे बघा तिकडे गरमागरम वडापाव काढतायत.
काय पाहिजे, पाणी पाहिजे.
आणि नमन प्रणील पाणीपुरी. संध्याकाळचे सहा वाजलेत आणि सहा वाजता आम्ही आता फक्त दोन किलोमीटर वरती आहे गाणगापूरवरून. आणि सगळ्यात आधी आम्ही जाणार आहोत नदीवरती. आता काय आंघोळ नाही करायची आहे, पण नदीवरती जाऊन हातपाय वगैरे धुवून मग नंतर मग मंदिरातले दर्शन करायचे.
मेहंदी कशी बघू दाखव.
हे बघा इकडं आता निधी झोपले, आई पण झोपल्या होत्या, आता उठल्यात मंदिर जवळ आल्यामुळं.
हा.
गाडी पार्किंग करूया, नदीवरती मस्तपैकी हातपाय धुवून घेऊया, फ्रेश होऊया आणि फ्रेश होऊन नंतर मग दत्तात्रयाचे दर्शन करूयात. ओके, समोर बघा हे मेन गेट आलेलं आहे. हे तिकडे आता आपण गाडी पार्किंग करणार आहे. आधी
बाळा मामाची गाडी.
समोर बाळाची गाडी दादाची, आणि आता तो जिकडे पार्किंग करेल तिकडेच गाडी पार्किंग करूया आपण पण. चला तर आता गाडी पार्किंग केलेली आहे आणि आम्ही सर्वजण निघालोय आंघोळीसाठी, म्हणजे फ्रेश होऊया मस्तपैकी आणि त्याच्यानंतर दर्शन करूया. पाणी आहे, निधी बोलते पाणी आहे इकडे. हे बघा समोर पाणी आहे ना नदीला, इकडून निधी इथूनच सांगते
निधी पहिल्यांदाच आली. बाय बाय.
पाणी. काय घेतलं नमन?
हे दिवा तिथे सोडायला नदीत.
चांगलं.
काय घेतलं आई?
दिवा.
अरे वाती आम्ही घरून आणला असतो
चला दिवा लावूया मस्तपैकी नदीमध्ये.
है ना आकाश? घरच्या वाती आणायला पाहिजे नाही घर.
हो आणलं नाही?
हा, आम्ही इथे घेतले विकत. घरच्या वाती आणायला पाहिजे होत्या होत्या आमच्याकडं.
हा
हं, चुकलं बाबा. घरचं तूप, घरच्या वाती.
आई बाळा पहिल्यांदा आला इकडे गाणगापूरला पहिल्यांदा आलाय.
काय बोलतोस? गंगापूरला
हा बाळा पहिल्यांदा आला ना तू?
आम्ही पण पहिल्यांदा आलो.
बाळा पहिल्यांदा आला बोलल्यावरती प्रणील पहिल्यांदाच येणार ना. अच्छा नदीवरती पहिल्यांदा आला बोलते. आई हातपाय धुवा पटापट.
हात पाय धुवून येऊ का मी वर?
हो ये.
दीदी नाही करणार का आंघोळ?
नमन आज नदीमध्ये आज नदीमध्ये आंघोळ करणार आहे नमन.
आकाश काका, दीदी नाही करणार की आंघोळ?
आणि हे बघा प्रणील दादा पण. प्रणीलने काय घातलंय? प्रणील इकडे बघू.
मला लाज नाही.
चड्डी घातलाय ना, लाज कशाची त्याच्यात. आणि प्र नमननी घातलाय लुंगी. लुंगी नव्हती आणली त्यांनी, विकत घेतली मस्तपैकी.
लुंदी लुंदी लुंदी.
बाळा त्याला मदत करतोय घालायला.
प्रणीलनी या दोघांनी आंघोळ केली. आम्ही सगळ्यांनी हातपाय तोंड धुतलं.
ए थांब, आम्ही दिवा सोडते वेळेस.
नाही चटका लागत. दीदीचे कपडे
दीदीला खाली पाडवा की.
तुझ्याकडे येतोय आकाश काका पायाच्या इकडं.
हो, येऊ दे येऊ दे. एक दिवा लावायला किती हात आहेत बघा.
हम्म, असं पकडा.
पेटला का?
नाही ना, वात पेटू दे पहिले.
पेटला.
वात पेटू दे, वात.
हम्म सगळ्यांनी हात लावून सोडून द्या.
आता ए वारे हात पकड की दोन्ही हात.
जय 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 जय.
जय गंगा मैया.
अजून पण बाळाचा दिवा आणि आम्ही लावलेला दिवा दोन्ही पण अजून पण पेटतायत.
हा पेटते.
चला आई. हो, मस्त झालं ना दर्शन?
हा काय आहे?
मस्त झालं ना? चला.
मावरती हात पाय धुवून आम्ही परत निघालो मंदिराकडे.
बरं झालं दिवस होता तेव्हा दर्शन मस्तपैकी हातपाय धुवून घेतलो नदीमध्ये.
हा,
नंतर जमलं नसतं आमचं.
हा,
आणि आंघोळ कोणी कोणी केली साहेब?
नमननी आणि प्रणीलनी आणि निधुळानी पण मस्तपैकी पाय धुतले.
दोघांनी सांग. हा,
सकाळची वेळ असती तर सगळ्यांनी आंघोळ केली असती.
हा, उद्या बारा वाजेपर्यंत घरी जाऊ का म्हणला का?
आणि रात्रीचे साडेसात वाजता पोहोचलोय गाणगापूरच्या मेन मंदिरामध्ये दिगंबराचे दत्ताचे दर्शन करायला.
तर सध्या प्रणील खूप भोंगा काढतो आहे, बघा जरा तिथे.
नमन मस्ती करण्यावरतीच आहे.
भोंगा बघा, भोंगा. दर्शन करून हे बघा बाहेर निघताना हे दर्शन करून बाहेर निघालो. हे बघा प्रणील, मूर्ती खूप सुंदर होती, खूप भारी होती एकदम.
ये
ना बघितली
रात्रीच्या सव्वा आठ वाजले दर्शन करून बाहेर येण्यासाठी, कारण की आरती चालू झाली त्याच्यामुळे आम्ही आरती घेतली आणि त्याच्यानंतर बाहेर आलो. अजून पण आरतीचा आवाज येत असेल तुम्हाला. आणि खूप मस्तपैकी दर्शन पण झालं. आणि सध्या निधीबाळ गय्याच्या मागे लागली.
श्री गुरुदेव दत्त.
मस्तपैकी गाणगापूरचं दर्शन झालं आणि आरती सुद्धा भेटली. आरती भेटेल वाटलं नव्हतं पण आरती भेटली मस्त असं. आणि आम्ही बोलत होतो दुपारी आरती असते, आम्हाला माहितीच नव्हतं की रात्री पण आरती असते. आणि आरती पण घेतली छानशी. आणि आता आम्ही निघालोय अक्कलकोटला स्वामी समर्थांचे दर्शन करायला.
अक्कलकोट स्वामी समर्थ.
आणि आता रात्र झाली त्याच्यामुळे आता काही दर्शन करायचं नाही, मस्तपैकी रूम करायची आणि मुक्काम करायचा. आणि उद्या सकाळी आपण करूया अक्कलकोटचे दर्शन, म्हणजे स्वामी समर्थाचे दर्शन.
व्ही I P घेतलं म्हणून झालं आपलं, नाहीतर नसतं झालं.
हा, मी तर दर्शन बाहेरूनच घेऊया बोलत होतो, पण बाळाने केला सेटिंग, व्ही I P दर्शन झालं.
पण ना बाळ बाळामुळे.
हा, आणि रात्रीचे साडेनऊ वाजता आम्ही पोहोचलो आहे अक्कलकोटला. अक्कलकोट अक्कलकोटमध्ये आलो आता. आणि आता सध्या आम्हाला खूप लागली आहे भूक, कारण की दुपारी जेवलो होतो, त्याच्यानंतर फक्त चहा पाणीवरती चालू आहे. आणि आता आम्ही जेवणासाठी एका हॉटेलमध्ये थांबलेलो आहे. हे बघा सगळेजण थांबलोय आणि आज रात्री स्टे करणार आणि उद्या सकाळी दर्शन करणार आहेत. आणि आम्ही थांबलो आहे भक्त निवासमध्ये. तर तुम्हाला मी रूम दाखवतो जेवल्यानंतर. आधी जेवूया, नंतर रूम दाखवतो. मस्तपैकी फर्स्ट क्लास असं जेवण झालं. जेवणाचा व्हिडिओ काढायचा होता पण भूक एवढी लागली होती ना की व्हिडिओच काढला नाही मी. आणि आता आम्ही चाललो आहे रूमवरती. तुम्हाला आता रूम दाखवतो मी कशी आपली रूम. वटवृक्ष, श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान अक्कलकोट भक्त निवास, तिसऱ्या मजल्यावरती आहे आपली रूम. लगेच थांबलो आहे लिफ्टसाठी. आली का लिफ्ट? चला, लिफ्ट थोडीशी लांब आहे.
या ना मामा.
चार जणांचं वजन घेते का बघू पहिले. वजन जास्त
<laughs> बाय.
कसं बघ लागते त्यांना.
लिफ्ट लहान आहे ना, ओव्हरलोड होते, त्याच्यामुळे नंतर येते. चलो,
आणि आणि
ही बाळदादाची रूम इकडे आणि इकडे आपली room,
हा.
Fifty five.
room number fifty five. भक्त निवासची रूम केली आम्ही.
मस्त आहे ना?
भक्त निवासची रूम तुम्ही पण कधी आलात तर भक् भक्त निवासचीच रूम करा. आणि आता हा आजचा ब्लॉग इथे संपूया, भेटूया उद्या. आणि उद्या अक्कलकोट स्वामींचं दर्शन होणार आहे आणि त्याच्यानंतर आपण तुळजापूरचं दर्शन करणार आहे आणि त्याच्यानंतर आपण लातूरला जाणार आहे. आणि बघा निधी बाळ मस्तपैकी जेवण करून आल्यानंतर आराम करते. घरी पण असं जेवण झालं ना की छानसं असं झोपते. हो कळालं सबस्क्रायबरला काय बोललीस तू. हा ठीक आहे. हा ती काय बोलते माहिती आहे का, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत राधे राधे.